रिसोड पोलीस स्टेशन येथे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड, सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या निर्देशानुसार बैठक संपन्न झाली. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, वाहतूक विभागाच्या श्रीमती गोरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे चिंचोले साहेब, नगर परिषदेचे बर्डे यांच्यासह तालुका स्तरावरील सर्व विभाग प्रमुख, यामध्ये महसूल, महावितरण, ग्रामीण रुग्णालय, RTO कार्यालय, नॅशनल हायवे, सर्वच विभागाचे विभाग प्रमुख प्रमुख उपस्थितीत होते. उपस्थित मान्यवरांनी कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तथा आगामी सण उत्सव शांततेत पार पडण्यासाठी मोलाचं मार्गदर्शन केलं. बैठकीकरिता शांतता समिती सदस्य, पदाधिकारी, सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सर्व पोलीस पाटील, पत्रकार बांधव, पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांनी प्रास्ताविकेतून नवीन नियमावलीचं इत्यंभूत सखोल माहिती दिली. तर प्रामुख्याने डीजेच्या आवाजाने कानाच्या पडद्यांना इजा होऊ शकते, याबाबत दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर अजय पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.